नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchenमध्ये. आज मी तुम्हाला आचारीच्या पद्धतीने बिना डाळीची आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. जर घरी एखादी डाळ शिल्लक नसेल तर तुम्ही ही आमटी आहे ती झटपट अशी बनवू शकता. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि आपल्या घरातील उपलब्ध साहित्यातच ही आमटी होऊन जाते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे आमटीचं प्रमाण आहे ते साठ ते पन्नास लोकांसाठी बनवत आहेत. तुम्ही तुम्हाला जेवढं हवे त्यानुसार तुम्ही बनवू शकता. त्याच्यासाठी एक मोठ्या पातेल्यामध्ये इथं आचार्याने तेल घालून घेतलं. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता, कांदा घालून घेतला बारीक चिरलेला. कांदा थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये हिंग घालून घेतलं. हिंग थोडं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचे. इथं जास्त प्रमाण आहे त्यामुळे इथं टोमॅटोचं प्रमाण दहा ते बारा टोमॅटो घेतले. टोमॅटो हे अगदी बारीक चिरून घ्यायचं जेणेकरून ते तेलामध्ये चांगले पटकन शिजले जातील. एकसारखं तळातून मिक्स करत राहायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेतली. पेस्ट ही आपल्याला तेलामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे एक वाटण करून घेतलं आहे. त्या वाटणात ओलं खोबरं आणि तीळ आहे ते अगदी बारीक करून घेतलेलं आहे. तीळ न भाजता अगदी स्मूथ अशी त्याची पेस्ट करून घ्यायची, ते घातलं आणि ओला नारळ तुम्ही इथे वापरायचा आहे. त्या दोन्हीची पेस्ट एकत्र करून इथे तेलात घालून घेतली. आता ह्याला सात ते आठ मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथे लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, कसुरी मेथी, हळद आणि गोडा मसाला घालून घेतला. त्यानंतर इथे थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. थोडं थोडं गरम पाणी घालून घ्यायचं जेणेकरून मसाले ते शिजले जातील. गरम पाणी घातल्यामुळे टेस्ट आहे ती छान लागते. मसाल्यांची टेस्ट आहे तशी आपल्याला आमटीत लागते. आणि तुम्हाला जेवढं हवं त्यानुसार तुम्ही गरम पाणी घालून घ्या व थोडं आंबटसर हवं असेल तर तुम्ही इथे एखादा लिंबू पिळला तरी चालेल. त्यानंतर इथं चवीनुसार मीठ घालून घेतले. आता याला चांगली उकळी येऊन द्यायची आणि तयार झाली आपली ही मालवणी सार किंवा बिना डाळीची आमटी.